अश्विनी, इकडे बरं.
आ, आले आले हा.
चल पाटक्यास.
का हो?
औषध आण तेवढे ठेवलेले. चल आण पाटक्यास.
धरा.
काय इथं राहून दे हातात. पंप कोण नेलता का?
हा.
कोण नेलता?
नितीन त्यांनी नेलता.
ही नवजल बिघाडलंय इथं, काय नाही आवडीला, इथं तार लावली, इथं ट्यूब लावली.
मला तरी काय माहिती त्यांनी नेला आणि ते म्हणले
चार्जिंग बी कमी झाली.
ते म्हणले इथं मांडतो पंप, म्हणलं मांडा, मी काय बघू काय केलंय.
तो आले बघा नाही होय पंप मग.
आता पंप नेलाय म्हणलं काय माणूस काय बघत होय आल्यावर.
द्यायचा कशाला त्यांना?
त्यांनी मागितलं मग दिला.
त्यांना किती वावर, 25 एकर वावर आहे, तरी त्यांच्याकडे पंप नाही, टिकाऊ नाही, कुदळ नाही, दातूळ नाही. कोणत्या गोष्टीला आपल्याकडेच यायचं?
आता मी तरी काय करतो, मागितलं कसं काय नाही म्हणता येईल मला.
कुठंतरी आतमध्ये ठेवायचं ना, तिकडं गोठाळा झाला म्हणायचं, काहीतरी कारण सांगायचं ना तो.
काय कारण सांगायचं?
आता हे बघ बरं, चार्जिंग कमी, मला आता अर्जंट फवारा मारायचा आहे, काय करायचं?
तर ते म्हणले मी आणून मांडतो, म्हणलं मांडा मग, मी काय बघू काय केलंय त्यांनी.
मग तू म्हणायचं ना आमचा पंपाला गोठाळा झालाय, काय झालंय, आतमध्ये मांडायचा. आता हे नवजल बिघडलाय, इथं यांनी काय आता मोडून टाकली, इथं ट्यूबने आवडले, हे बटन बी बिघडून टाकले, चार्जिंग बी नाही, कसा फवारा मारायचा?
आता आता ते न्याला, मी काय करू त्याला?
नेला, आता काय करायचं, काय सांगावं त्यांना आता, एवढं वावारी तरी काहीच नाही भाऊ, लोक तरी काय बाबा.
आता परत येऊन त्याला काय देते का बघा, रस्त्यावरून माग लावी ती.
हा, रस्त्यावर मागा लागली.
दुसऱ्याच्या वस्तू नाही तर नीट नाही ठेवता येत होय.
काय आता हे मारता नाही यायचं आणि काय नाही, नीट करावं लागेल ते.
परत येऊन द्या मग सांगत त्यांना, असं भामटेवानी पंप आणून ठेवला इथं तोडून फोडून.
हा, नीट करावं लागेल आता.
अवघड आहे बाई लोकांचं, नाही द्यावा का नाही काय माहिती कोणाला, काही जपून नाही आणता येत होय.
तुला आधी नाही कळत होय, दे इकडे ते, मी ते दत्ताचा बघतो फवारा.
ते झाकण पडलं.
घे इकडे ते झाकण.
आता परत काय देता होय, देते होय कोणाला काही.
बघतो माझ्या पद्धतीने मारतो. हे चार्जिंग लाव जरा, जा तिकडं.
हा.
नुसतं बघत नको बसू.
लावी दे चार्जिंगला, जा तुम्ही बघा.
आणि परत त्यांना द्यायचं नाही काही.
हा, येऊ दे त्यांना, आता बघा कशी हे करते त्यांना, येऊ दे फक्त मागायला काही.
मारतो ते दत्ताचा पंप नेतो मी.
हा जा.
लाव तिथं चार्जिंगला, नीट लाव व्यवस्थित जरा.
हा, इथं ठेवते सध्या, लाईट आल्या लावी ते.
सध्या नाही, लगेच नेऊन तिथं आधी लाव. उचल ना तिथून घरात नाही तिथं, आणि मी मारतो फवारा मारतो, जा.
कपडे राहिले पटकन धुवून घेते.
अश्विनी इकडे ये बरं, काय करते का तिकडं?
आले आले कपडे धुवून टाकी ना ते.
अजून कपडे राहिले का धुवायचे? काय बाया तुम्ही कसे काम करतात असं? का ग ते किती वाढू बघत होता राग राग त्या पंपाकडं खालीवर खालीवर का म्हणून घोटाळा करून ठेवला?
आता मी नाही केला गोठा, नाही दिला त्यांना दिलता, त्यांनी काय केलं काय माहिती त्याला.
तो का दिला परस्पर? मी कुठं होते
ते आले मागायला मग मी दिला.
म्हणायचं ना तो म्हातारीला विचारा पुसा काय कस काय दिला परस्पर? मनानेच कारभार करता ना तुम्ही.
ते मागितलं म्हणजे पंप त्याला आज मला मारायचं.
आता घोटाळा केला कोण नीट करायचा? ते केला ना कामाचा बी घोटाळा आणि पंपाचा घोटाळा, आता काय करायचं?
येऊ दे ना त्यांना, इथं काही जायचं नाही का, भरूनच घेते त्यांच्याकडून.
हा म्हणजे अजिबात एका मिर्या दे नाही घराकायचा, पण नीट करायची विचारपूस करून ठेवलं वाटोळ करून कसं औषध मारायचं आता त्याने?
आता मागितलं कसं काय नाही म्हणायचं.
अगं पण म्हणायचं ना घरातल्याला विचारा पुसा, घरी आमच्या माणसाला लागत आहे म्हणायचं, आम्हाला औषध मारायचे म्हणायचं. कमून देते परस्पर तो?
आता तुम्ही घरी होते तिकडे रानात गेले तुम्ही म्हणून मग ते आले मागायला मग दिला मी.
एखादा म्हणती हाका मारते सांगते विचारपूस करते जरा, एवढं तेवढं कळत नाही एवढं लुस्कान करून घ्यायला, विचारच नाही करायचा अजिबात दुसऱ्या माणसाचा.
विचार पंप आहे म्हणा मागितला मी दिला, तर काय विचारायचं एवढं म्हणलं.
पण आता ठेवलं ना ती लुस्कान करून.
आता मला काय माहिती नुकसान करून ठेवते म्हणून.
हा आता केला ना गोठाळा, पण आता औषधात सध्या आता ह्याचा त्याचा आण म्हणा हातापाया पडून आणि बस म्हणावं मारीत. ह्यो घोटाळा केला व्हायलाच, आता लोकांच्याकडे जायचं व्हायलंच, त्यांना द्यायचीच गरज नव्हती. काय गरज होती का कोणाला बी द्यायची? विचारल्या पुसल्याशिवाय अजिबात परस्पर देऊ नको. त्याला मी नसल्यास बरं कळालं यायला आणि न्यायला.
आता मागितलं काय करायचं
हा परस्पर बरं येतो मग मागायला तुला, माग मी मनुष्य नसल्यावर मी होत तेव्हाच काय झालं मग यायला न्यायला सांगितलं असतं मग त्याला मी बी का म्हणून असं येड्यावानी करायचं ग, कवर सांगा तुम्हाला. हा
आता दिला, आता काय देतात काय
अगं पण द्यायचंच नव्हता.
नाही कसं काय म्हणायचं.
नाही कस काय माणसं नव्हती काय दुसरी सांगाय बिंगाय तुला द्यायला घ्यायला?
आता
परस्पर द्यायला गेली तू.
घरी माणसं नव्हते म्हणूनच मी दिला ना.
अगं पण म्हणायचं हाका मारते किंवा हाका मारा घरी नाही तर असं काय सांगाय जमत नव्हतं काय उलतीली बी.
ते म्हणे द्या द्या फटकीने मला लय घाय घाय फवारा आणायचंय म्हणून
हा बरं गोड्यावरच आला आणि तू बी लगेच आपली हजर द्यायला मोकळी, ते तिकडून गोड्यावरच असन द्या लवकर.
आता दिला. मला आपल्याला बी गरज नाही लागणार कायची परत म्हणून दिला.
सगळ्याला गरज लागते हे कळतं अगं मला बी, पण असं का?
पण आता मला काय माहिती ते लगेच त्याचं परत वाटवच करून आणतील म्हणून.
अगं मागच्या वेळेस नेलं दाताळाचं वाटोळ केलं, खोरं नेलं तिकडं टाकलं, 3 वाऱ्या झाल्या, एकदा एकदा दोनदा दोनदा नाही झालं, 3 बाऱ्या झाल्या त्यांनी लुस्कान करायचं. त्यांना 50 एकर जमीन आहे तरी ती त्यांना स्वतः संग पाळ्या पाहिजे, ते दुसऱ्याचं न्यायचं वाटोळ करायचं. हा
आता मला काय सांगून उपयोग आहे का ती? आता माही झाली चुकी मी दिलं.
पण दियलाच नको होतं ना, निदान विचारायचं आपलं मालकाला बघायचं कुठं आहे काय आहे. हा म्हातारीला विचारपूस म्हणायचं, तसलं काय तुम्हाला येतच नाही, स्वतःच कारभार कराय बघत यात.
आणि
आणि केला तर केला, हे अशी लुस्कान करीत यात. काय गरज होती का करायची?
मी कुठं काय कारभार केलाय, फक्त पंपच दिलाय, काय केलंय मी?
मग आता 3-3 आणि 4-4 बाऱ्या त्याला 3दा झाल्या त्यांची नुकसान करायची, त्यांना स्वतः घेता येत नाही.
आता परत काहीच द्यायचं नाही त्यांना, वाटोळ करून आणते दुसऱ्याच, काय नाही द्यायचं त्यांना परत.
हा काय गरज होती द्यायची? 3 बाऱ्या झाल्या अशी नुकसान करायची, कवर द्यायचं आणि घ्यायचं त्यांना, परस्पर देती घेते तो.
निदान मालकाचं नाव तरी सांगायचं ना. म्हातारी गेली तिकडे मरली खाड्यात, म्हातारीला कोण पुसतं आणि गवल सजत.
अहो तसं नाही आत्या काही.
आणि मग का दिला परस्पर?
आता ती मागायला म्हणून मी दिला.
निदान नाही म्हातारीला विचारलं मी तर मालकाला तरी विचारायचं ना, आपली वस्तू त्यांना लागते का नाही, कसं द्यावा तिसऱ्या माणसाला, आल्यात मागाय आपण परस्पर देऊ नाही. हा परस्पर परत तरी नको देऊ आहो.
नाही द्यायचे आता, आता काय देऊ?
हा तुझे तुला नाही देत, नीटनीटकं लुस्कान करत्यात घेत्यात करून तर द्यायचंच नाही ना. तो आमच्यावर द्यायचं ढकलून काय गरज होती का तुला? उद्या कोणी काय परस्पर मागून तर देत राहशील त्यांना, हो नाही तर वावर म्हणलं तर देशील त्यांना नावचं करून. धरा म्हणेन तुम्हाला न्यायची तर न्या, झाली मोकळी द्या.
हा मला एवढं कळत नाही बाबा नावचं करून द्यायला.
आणि मग आता तुला डोक्यातच कसं नाही बसलं मग एवढं तुला तीन बाऱ्या सांगितलं तरी द्या ना ती आहे ना.
आता काय, आता पंप आहे तर कोणी माझ्या देत ना माणूस.
अगं मस्त खरं आहे, पण आज नुकसान झाली त्याचं काय?
आता मला नाही काय माहिती ती नुकसान करून आणतील म्हणून.
हा सांगाव तरी कवर तुम्हाला, तुमच्याच फायद्याचा असून तुम्हाला ध्यान देता येत नाही, करता येत नाही म्हणल्यावर करता तरी काय? कवर सांगावं बरं.
आता नाही द्यायची परत.
बघा बाय तुमच्या मनाने बघा, उद्योग करा नाही तर बसा. कवर सांगावं लागतं यांना तीन बाऱ्या त्यांच्या कामाचं, त्यांच्यासाठी सांगून त्यांना फायदा करता येईना. काय करता तुम्ही काम तरी? अशी लुस्कान करून घेतलं म्हणल्यावर कशी सुधारायची? वाटोळ करायच्या मागं निघाल्यात. उली तिली कळत नाही मनाने. सांगू नाही का दुसऱ्या माणसाला, तिसऱ्या माणसाच्या कानावर घालावा ना. परस्पर देतीन घेते, बोललो म्हणजे तेवढा राग येतो.
आता रागाचं काय,
मग मग का बसली हे वाटवणी तोंड करून? राग नाही येत तर काय होत तुझा?
मग काय करू?
हा आणि मग द्यायचंच नव्हतं, एवढा राग येतो तो.
मग तुम्ही बोलता तसं राग यायचं तर मग नाही राग नाही तर मग काय होईल?
हा नाही पाया पडते तुझ्या, बोलू नको.
हा तुम्ही कायमच पाया पडतात माझ्या.
नाही रे रे बाय बोलायचं उद्यापासून.
हम्म, हम्म.
करा नाही तर ठेवा, नाही तसंच राहू द्या. खाऊ कसं बी खा, कसं बी नाही तर राहू द्या, उपाशी राहा. आजकाल निघाले तसलं राजा राणी जेवायची, तवली धुवून ठेवायची, तसं चलून द्या. कशाला सासत आणि कशाला करीत, खायापुरतच बघा.
मी धुते कपडे, जाऊन द्या आता, मी कपडे धुते.
हा जा दिवस दिवस करून गेला तरी अजून तुझ्याच्या दोन नाही उराकला, कवा काम व्हायचं तुझं? काम करीत ती अशी कवर सांगावं लागत तवा त्यांची काम.
नुसती बडबड करते डोक्याला. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या आजूबाजूला पण अशा घटना घडत असतील, तुमच्या शेजारी पण तुमच्या वस्तू नेत असतील, ते काही जाणून बुजून खराब करत नाही, ते चुकून होत असतं, त्यामुळे समजून घ्या. आणि घरच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे, आपल्या सोन्याने दिलं काय जाणून नाही दिलेलं, ते दिलं म्हणून दिलं, सौजन्याने दिलं, त्याच्यामुळे समजून घेतलं पाहिजे घरच्यांनी पण. आणि आपली सासू ते सांगती, ती आपल्या स्वतःसाठीच सांगती, आपल्यासाठी सांगती, त्यामुळे आपल्या सासूचा काही राग मानायचा नाही, आपल्या सासूसोबत काही भांडायचं नाही, समजून घ्यायचं एवढंच सांगायचंय. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या आजूबाजूला तुमच्या घरात पण अशा घटना घडत असतील, तुमच्या शेजारी बाजारी पण तुमच्या वस्तू नेत असतील खराब, ते तर ते काय करीत नाही जाणून बुजून, ते होत असतं चुकून, तर समजून घ्या आणि घरच्यांनी पण समजून घ्या. काय भांडायची गरज नाही. सासू ही आपल्या स्वतःसाठी सांगत असती, आपल्यासाठी सांगत असते, त्यामुळे समजून घ्यायची गरज आहे, भांडायची काही गरज नाही, एवढंच सांगायचंय. ओके. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चुकतंय ते.